पांडुरंग तुझ्या बापाच्या पाया पडल? एवढा जरांगे मोठा झाला. हा मनुष्य मराठा समाजाचं नुकसान करणारा आहे, मराठा समाजाचं वाटोळं करणारा हा मनुष्य. मी ना छगन भुजबळचा माणूस आहे ना या सरकारचा माणूस आहे. गाडीचा ड्रायव्हर पेलेला आहे, गाडी खड्ड्यात जाणार आहे.
मनोज जरांगेंचे आंदोलनातील सहकारी राहिलेले कीर्तनकार ajay maharaj baraskar यांनी थेट मनोज जरांगेंवरच हल्ला चढवला. मनोज जरांगेंनी गुप्त बैठका घेतल्या, जरांगे हेकेखोर आहेत, अहंकारी आहेत, नेहमीच भूमिका बदलत राहतात. तुकाराम महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य त्यांनी केलं, असे अनेक आरोप बारसकरांनी केले. जरांगेंना कायदा कळत नाही अशी टीकाही पत्रकार परिषद घेऊन बारसकरांनी केली. त्यामुळे मराठा आंदोलनात फूट पडल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावर मनोज जरांगेंनी तुकाराम महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून माफी देखील मागितली आणि बारसकर हा सरकारचा ट्रॅप असल्याचं म्हटलंय. यातच बच्चू कडूंची एंट्री झाली आहे. बारसकरांनी जरांगेंवर आरोप केल्यानंतर बच्चू कडूंनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक पत्रक जारी केलंय. त्यात त्यांनी म्हटलंय की बच्चू कडूंचा आदेश आहे की पक्षामध्ये कुणीही मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाविषयी किंवा इतर आरक्षण किंवा नेत्यांबद्दल कोणतीही भूमिका मांडू नये. असे केल्यास प्रहार जनशक्ती संघटनेशी त्या व्यक्तीचा काही संबंध राहणार नाही. पक्षाची अधिकृत भूमिका पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू हेच स्वतः मांडतील, इतर कोणीही भूमिका मांडू नये. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ajay maharaj baraskar यांनी जी भूमिका मनोज जरांगेंविषयी मांडली त्या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्ष किंवा प्रहार वारकरी संघटना समर्थन करत नाही किंवा काहीही संबंध नाही. तरी ajay maharaj baraskar यांना प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार वारकरी संघटनेतून बडतर्फ करण्यात येत आहे. आजपासून पक्षाशी त्यांचा काही संबंध राहणार नाही असा निर्णय प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी घेतला. त्यामुळे जरांगे यांच्यावर आरोप केल्यानंतर बारसकरांना हा पहिलाच धक्का बच्चू कडू यांनी दिलाय. बारसकर हे बच्चू कडूंचेच कार्यकर्ते होते आणि ते जरांगेंसोबत या आंदोलनात सक्रिय देखील होते. आता जरांगेंवर टीका केल्यामुळे त्यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. तर दुसरीकडे जरांगेंविरोधात आपण पुढे जाऊन अनेक गौप्यस्फोट करणार असल्याचं बारसकरांनी म्हटलंय आणि पुढे देखील बोलत राहणार असंही ते म्हणाले. त्यामुळे आता पुढे बारसकर आणखीन काय काय गौप्यस्फोट करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे बच्चू कडू यांच्या या निर्णयानंतर जरांगे काय बोलतात त्याकडे सर्वांचं लक्ष असेल. पण बारसकर यांनी जरांगेंवर केलेले आरोप, त्यानंतर बच्चू कडूंनी घेतलेला हा निर्णय याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.